सती फैल कुठे, शिवाजी फैल कुठे, बाळापूर फैल कुठे, चांदमारी कुठे, वामननगर कुठे, सिव्हिल लाईन कुठे, GS college कुठे, नॅशनल हायस्कूल कुठे, नेवरा हायस्कूल कुठे, गव्हर्नमेंट हायस्कूल कुठे, अंजुमन हायस्कूल कोणाचं आहे, तुम्ही सांगा ना. मी सुद्धा या ठिकाणी 1977 पासून 1985 पर्यंत जवळजवळ 8-8.5 वर्ष या खामगावमध्येच राहिलो, खामगावमध्ये शिकलेलो आहे. हे आमच्या सानंदजींना माहिती आहे. लोक म्हणतात भाऊ सानंदाजी प्रत्येक वेळेस लोकसभेत काम करतात, पण यावेळेस त्यांच्यामध्ये जरा वेगळाच उत्साह आम्हाला दिसू राहिला. मी म्हणलं कारण माझे ते लहानपणीचे मित्र सुद्धा आहेत. नंतर काँग्रेस पक्षामध्ये असताना माझ्या सभापती पदाच्या वेळेस असेल, जिल्हा परिषदच्या अध्यक्ष पदाच्या वेळेस असेल, काँग्रेसची वेगवेगळ्या विचारांची विचारधारा आहे. कुणाला वाटतं हा माणूस असावा, कुणाला वाटतं तो माणूस असावा, कुणाला वाटतं घाटावरचा असावा, कुणाला वाटतं घाटाखालचा असावा. पण त्याही वेळेस माझ्या पारड्यामध्ये भक्कमपणे दान टाकण्याचं, जे काही त्यांचं मत टाकण्याचं काम त्यांनी दिलीप शेठनं केलंच केलं, परंतु त्याच्यासोबत आमचे श्यामभाऊ उमाळकर सुद्धा होते. मला लाल दिवा देताना या मंडळीचं खूप मोठं योगदान आहे. म्हणून अत्यंत निस्वार्थपणे ते या ठिकाणी माझ्या खासदारकीच्या या प्रचारामध्ये जोरात उतरलेले आहेत. मी या ठिकाणी त्यांचे धन्यवाद देणार नाही, त्यांचे आभार व्यक्त करणार नाही, कारण जोपर्यंत आपली लढाई ही आपण जिंकत नाही, जोपर्यंत आपण आपल्या अंगावर गुलाल घेत नाही, तोपर्यंत ही लढाई संपणार नाही. मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो की निश्चितपणे खासदारानं तर काहीच केलं नाही 15 वर्षामध्ये. आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न 112 वर्षापासून खामगाव जालना रेल्वे लाईनचा, प्रत्येक निवडणूक आली की मिळाली मिळाली आली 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 करतात, फटाके फोडतात, जाहिराती देतात आणि होत काहीच नाही. याही वेळेस सांगितलं, मागच्या वेळेस सांगितलं की आता एस्टिमेट तयार झालं, नंतर सांगितलं सर्वे आला, आता सांगितलं की बाबा तो 5,000 कोटीचा प्रकल्प 2,500 कोटी शासनाचे महाराष्ट्र शासनानं भरावे, मग सांगितलं की बाबा आता हमी दिली, आता सांगतात की नाही आता झाला. म्हणून नुसत्या चाटाचा बाजार खामगाव MIDC मध्ये असो, मलकापूर असो, आमच्या जिल्ह्यामध्ये कुठल्याही MIDC मध्ये मेहकर असो, कुठेतरी एकही उद्योग असा आणला नाही की ज्यामध्ये 2000 पोरं आमच्या लागू शकतील, बेरोजगारी दूर होऊ शकेल. उलट राज्य शासन अशा पद्धतीनं जाहिराती काढतं की ग्रामसेवकाची भरती होते, तलाट्याची भरती होते, पोलिसांची भरती होते, शिक्षकांची भरती होते आणि मग आमच्या मुलं अर्ज करतात, त्या ठिकाणी परीक्षा होते, परीक्षेला मुलं जातात, आई वडील त्यांना 1000-2000 रुपयाची व्यवस्था करतात. ज्यावेळेस ते परीक्षेला जातात त्यावेळेस पेपर सोडवतात आणि घरी येतात. घरी आल्यावर सांगतात की आई मी यावेळेस नक्की ग्रामसेवक होईल, बाबा मी नक्की यावेळेस तलाठी होईल. त्यांनाही वाटतं आपलं पोरगं आता लागलं की याचं लग्न यांना करून देऊया. नंतर ज्यावेळेस 2 दिवस होतात असं कळतं की त्या दिवशी तो पेपरच फुटे होता.
मला एक सांगा, त्या फुटलेला पेपर वाया गेला, याची मेहनत वाया गेली, आई वडिलांचे परिश्रम वाया गेले, पैसे वाया गेले, शासनाने कधी फी वापस केली? आणि कधी कधी जर तो पेपर तपासला गेला तर पोराला 200 पैकी 214 मार्क, असं कधी पाहिलं होतं आतापर्यंत? पण अशा पद्धतीनं बेरोजगारांची थट्टा त्या ठिकाणी उडवल्या जाते. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत तसेच आहे. कुठंतरी सोयाबीनला 4200 रुपये भाव, कापसाला 6,500 रुपये भाव. विदर्भ आणि मराठवाड्यातले जे महत्वाचे पिके आणि बुलढाणा जिल्ह्यातलं सुद्धा कापूस आणि सोयाबीन आज काय भावात चाललं. खासदारानं 2009चं शपथपत्र दाखल केलं, 1 कोटी 27 लाखाची प्रॉपर्टी त्याने त्यावेळेस लिहिली आणि आता 15 वर्षानंतर 16 कोटी 31 लाखाची. मग 15 वर्षामध्ये एवढे 16 पटीने याची प्रॉपर्टी कशी वाढली? आणि मग आम्ही गेलो खाली 2009 साली कापसाचे भाव काय होते? त्यावेळेस कापसाचे भाव 3000 होते. सोयाबीनचे भाव काय होते? सोयाबीनचे भाव 2000 होते. मग 15 वर्षामध्ये जर आमचे भाव दुप्पटही होत नाही, मग याची इतक्या 16 पटीने याची प्रॉपर्टी वाढते कशी? म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे की कुठेतरी संत गजानन महाराजांची ही विदर्भाची पंढरी, त्याचाही विकास नाही. जिगावचा सिंचन प्रकल्प आहे, जवळजवळ 1 लाख हेक्टर सिंचन क्षमता असलेला की घाटा खालचा हा जो एरिया आहे पूर्ण एक सिंचनाखाली येईल, हिरवगार बागायती क्षेत्र होईल. परंतु का आता 25 वर्ष 10 वर्ष झाले सुरू आहे, आणखी का 25 वर्ष चालू द्यायचा, त्यालाही निधी नाही. लोणारचं सरोवर, त्यालाही त्या ठिकाणी जागतिक दर्जाचं पर्यटन केंद्र आहे, त्यालाही निधी नाही. आई जिजाऊंचं जन्मस्थान मातृतीर्थ जिजाऊंचा सिंदखेड राजा, त्याचा विकास आराखडा 453 कोटीचा मंजूर आहे म्हणतात, परंतु तोही केला जात नाही. मग केलं काय जातं? आणि म्हणून कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये हा काळ आपण ओळखा, हा महिना अतिशय पवित्र असलेला हा महिना आहे. या महिन्यामध्ये काय शिवसेनेचा पक्ष पळवला, ज्यांनी त्याचं अपहरण केलं, रावणाचा वध केला गेला कारण त्याने सीतेचं अपहरण केलं होतं. यांनी आमच्या पक्षाचं अपहरण केलं, चिन्हाचं अपहरण केलं, नावाचं अपहरण केलं. कुठेतरी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादी पक्षाचं नाव त्यांनी अपहरित केलं, त्यांचं घड्याळ नावाचं चिन्ह त्यांनी अपहरण केलं. मग हे रावणाच्या अवलादीपेक्षा काही कमी वाटतात का तुम्हाला? आणि म्हणून कुठेतरी यांचा सुद्धा अंत जवळ आलेला आहे. जे कुठेतरी 400 पारची भाषा वापरतात, म्हणजे संविधान ठेवायचं की नाही जागेवर. आणि म्हणून या ठिकाणी 11 तारखेला आमच्या मुस्लिम धर्मियांचा एक पवित्र त्या ठिकाणी रोजाची सांगता आहे, रमजान ईद त्या ठिकाणी आहे 11 तारखेला. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती सुद्धा 11 तारखेला असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांची जयंती 14 तारखेला आहे. कुठेतरी 21 तारखेला भगवान महावीरांची अहिंसेचा परमधर्म सांगणाऱ्यांची त्यांची सुद्धा जयंती आहे. 23 तारखेला हनुमान जयंती आहे. हनुमानानं काय केलं? शेपटीची मशाल केली आणि या रावणाची सोन्याची लंका त्यांनी त्या ठिकाणी दहन केली. म्हणून पुन्हा एकदा ही मशाल घेऊन ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती या महिन्यामध्ये आहे, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, ज्या बाबासाहेब आंबेडकरांमुळे आपण सगळेजण या ठिकाणी स्वातंत्र्य, समता, बंधुता या ठिकाणचा आपण उपयोग घेत आहोत, त्याच बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जर धोक्यात आणलं जात असेल तर या ठिकाणी आपण सगळ्यांनी संकल्प केला पाहिजे की येणाऱ्या 26 तारखेला ही जी निवडणूक होणार आहे यामध्ये नरेंद्र खेडेकर उभे नसून आपण स्वतः उभे आहे. आपली निशाणी मशाल आहे आणि म्हणून या मशाल चिन्हावर आपण जर शिक्का मारून विजयी केलं तर निश्चितपणे या रावणाची लंका सुद्धा जाळल्यासारखं होईल. बाबासाहेबांना अभिप्रेत असलेली घटना, बाबासाहेबांना अभिप्रेत असलेलं संविधान सुद्धा त्या ठिकाणी वाचणाऱ्यांनाच मतं दिल्यासारखं होईल. या देशाचे पंतप्रधान राहुलजी गांधी व्हावे म्हणून त्यांनी कुठेतरी जाती जातीमध्ये भांडणं लावले नाही, धर्माधर्मामध्ये द्वेष केला नाही, त्यांनी भारत जोडो म्हणून अभियान केलं, सगळ्याच समाजांना जोडण्याचं काम केलं, सांधण्याचं काम केलं. म्हणून कन्याकुमारीपासून जम्मू काश्मीरपर्यंत ते गेले, आपल्याही भागामधून ते गेले. त्यामुळे अतिशय सुंदर वातावरण समाजामध्ये या ठिकाणी निर्माण झालं. येणाऱ्या काळामध्ये काही लोक हे वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करतील. माझी आपल्याला विनंती आहे, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, कुठल्याही यांना बळी पडू नका. यांनी जे जे काही प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले, 2014 साली आदरणीय मोदीजी या ठिकाणी आले होते खामगावला. त्यांनी सांगितलं होतं की भाई और बहनो, खामगाव जिल्हा हुआ की नहीं हुआ, हुआ की नहीं हुआ? लोक म्हणत नाही हुआ, झालाच नाही तर काय सांगितलं. मग त्याने एक प्रश्न विचारला होता, भाई और बहनो, खामगाव जालना रेल्वे मार्ग हुआ की नहीं हुआ? लोक म्हणे नाही हुआ. मग आता येऊन विचारा, 10 वर्ष झाले, तुम्ही राज्यातही आता आहात, केंद्रातही आहात, मग काही नाही झाला. तुम्हीच आता प्रश्न विचारून दाखवा लोकांना, आहे का ताकद तुमची? कारण तुम्हीच केला नाही, हीच एखादी मोदीची गॅरंटी. आणि म्हणून तुमच्या सरकारमध्ये तुम्हाला पाठिंबा असलेला मिंदे गटाचा खासदार, ज्यांना सगळं काही मिळालं, 3 वेळेस आमदारकी मिळाली, 3 वेळेस खासदारकी मिळाली, मंत्रिपद मिळालं, तरी सुद्धा तो बेमान झाला. जो माणूस बेमान झाला, जो मातोश्रीचा झाला नाही, तर तुमचा आमचा काय होईल? म्हणून त्याला 26 तारखेला घरी पाठवा अशी विनंती करतो. माझ्या मशाल या चिन्हावर आपण 26 तारखेला बटन दाबून मला विजयी करा असं आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. खेडे.